विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सोमवार तीन मार्चपासून सुरुवात झाली. विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषद अध्यक्ष भाजपाकडे गेल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे विधानसभा उपाध्यक्षपद देण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदाची नियुक्ती चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात होणार हे आता निश्चित झाले आहे. या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम देखील जाहीर झाला आहे. मंगळवार पंचवीस मार्च पर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत आहे. उपाध्यक्षपदाची निवड सव्वीस मार्च रोजी होणार आहे. महायुतीमध्ये उपाध्यक्षपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता सुरुवातीपासूनच वर्तवण्यात येत आहे. यासाठी सुरुवातीपासूनच आमदार राजकुमार बडोले यांचे नाव चर्चेत आहे. त्यात आता अण्णा बनसोडे यांचे नावही चर्चेत आहे. त्यातून आता अजित पवार कोणाला संधी देतात हे पाहावे लागणार आहे. विधानसभा निवडणुकीत तब्बल दोनशे चौतीसपेक्षा जास्त आमदार निवडून आल्याने महायुतीचे सरकार राज्यात पुन्हा सत्तेवर आले आहे. सर्वाधिक एकशे तेवीस आमदार निवडून आलेल्या भाजपाचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री झाले. विधानसभेच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा बिनविरोध डॉक्टर राहुल नार्वेकर यांना संधी मिळाली. विधानसभेचे अध्यक्षपद भाजपाकडे गेल्याने महायुतीमधील कोणत्या पक्षाकडे उपाध्यक्षपद जाणार याची राजकीय वर्तुळाला उत्सुकता आहे. गेल्या विधानसभेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नरहरी झिरवाळ यांच्याकडे विधानसभेचे उपाध्यक्षपद होते. त्यांची नियुक्ती महाविकास आघाडी सरकारने केली होती. मात्र राज्यात सत्ताबदल झाल्यानंतरही अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी युतीसोबत गेल्याने नरहरी झिरवाळ यांच्याकडे उपाध्यक्षपद कायम ठेवण्यात आले होते. त्यामुळे उपाध्यक्षपद कोणत्या पक्षाकडे जाणार याची उत्सुकता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.